तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
नमस्कार. परवा राहुल गांधींनी संसदेमध्ये हिंदू म्हणजे हिंसक असा शब्द या धर्मावरती त्यांनी वापरला. यासाठी मी त्याचा कडक शब्दात पहिल्यांदा तीव्र निषेध करतो. खरं तर राहुल गांधींनी संसदेचा असा गैरफायदा घेतलेला आहे, कारण संसदेमध्ये बोललं तर तो गुन्हा होत नाही. जसं इंदिरा गांधींनी या आयुधाचा वापर करून एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणी लावली, त्याच पद्धतीनं संसदेमध्ये धर्मावरती हे अशा पद्धतीने राहुल गांधी बोललेले आहेत. हे अत्यंत हिंदू धर्माचा फार मोठा अपमान या राहुल गांधींनी केलेला आहे. भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी आता निवडणूक झालेली आहे, निवडणूक संपलेली आहे. आता निवडणूक संपल्यानंतर त्यांनी या काहीतरी देशाच्या भवितव्याविषयी बोलावं, चांगल्या धोरणाविषयी त्यांनी या ठिकाणी बोलावं, काही मुद्दे त्यांनी उपस्थित करावेत, विरोधी पक्षासारखं वागावं. धर्मावर बोलण्याचा यांना काय अधिकार आहे? खरं बघितलं तर या निवडणुकीमध्ये जसं काय त्यांचाच विजय झालाय अशा पद्धतीनं देशभर आनंद उत्सव हे महाविकास आघाडीचे लोक करायला लागलेले आहेत. भारतीय जनता पार्टीला दोनशे एक्केचाळीस खासदार या देशातल्या जनतेने निवडून दिलेले आहेत आणि महाविकास सगळ्या आघाडीचे मिळून दोनशे तेहतीस आणि चौतीस होतात. म्हणजे जनतेचा कौल नरेंद्र मोदींच्याकडेच आहे हे स्पष्ट झालेलं आहे. पाच वर्ष नरेंद्र मोदी पंतप्रधान राहणार आहेत. या अगोदर दहा वर्षात मोदींनी केलेलं काम हे अतिशय उल्लेखनीय काम आहे. म्हणूनच जनतेनं पुन्हा एकदा या देशावरती सत्ता भाजपा आणि महायुतीची आणलेली आहे. जो लाभ दिलेला आहे, अनेक योजनांचा लाभ दिलेला आहे. हे लाभार्थी कोण आहेत? असं काही नाही आहे की बाबा मुस्लिमांच्या महिला आहेत, अन्य धर्माच्या महिला आहेत, त्यांना हा लाभ मिळणार नाही का? मग तो आता महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेचा लाभ असू देत, आयुष्यमान योजनेचा लाभ असू देत, किंवा परवा उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटीलनी सगळ्या मुलींचं शिक्षण मोफत करून टाकलं, त्याचा लाभ सुद्धा फक्त हिंदू मुलींना मिळणार आहे का? असं नाही आहे. सगळ्या ज्या काही मुली असतील, सगळ्या महिला असतील, कुठल्याही जाती धर्माचे असतील, त्यांना हा लाभ मिळणार आहे. त्यामुळे जातीपातीचं राजकारण भारतीय जनता पार्टी कधीच करत नाही. हे फक्त काँग्रेसवाले करतात. परवा कर्नाटकच्या मागच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधी म्हटले, मी हिंदू आहे, मी हिंदू आहे. म्हणजे मग एका बाजूला मी हिंदू आहे म्हणून तोंड ओढून सांगतात आणि मग तुम्हीच हिंदूंना हिंसा म्हणता, मग तुम्ही पण हिंसक झालात. जर तुम्हाला हिंदू धर्मावरती एवढी एवढ्या बरं ओळखायचे असेल, एवढं नाव ठेवायचे असेल, तर तुम्हाला ज्या देशामध्ये हिंसा होत नाही त्या देशात तुम्ही जावा निघून, तुमचे सगळे नातेगोतीतले लोक घेऊन जावा, कशाला या देशामध्ये राहिलेला आहे. तुमचा इतिहास काय आहे ते बघितलं तर पूर्वापारपासून इतिहास काढता इतिहास काढा. ह्या गांधी घराण्यानं विशेष करून हिंदूंना फक्त टार्गेट करायचं काम केलेलं आहे. हिंदू आणि मुस्लिमांच्या जातीय तेढ निर्माण करायचं, विष पेरायचं काम हे काँग्रेसवाले करत आलेले आहेत. आजपर्यंत देशावरती हल्ले कुणी केले तुम्ही विचार करा. सव्वीस अकराचा हल्ला असू देत, शेकडो लोक मारली गेलीत कसाबाला त्यावेळी. या अगोदर त्र्याण्णव ला बॉम्बस्फोट झाला, कित्येक लोक त्यावेळी मयत झाली. त्या अगोदर चौऱ्याऐंशी ला इंदिरा गांधीचे गेल्यानंतर शिखांची हजारो शीख बांधवांची कत्तल झाली. या सगळ्या गोष्टी करत असताना हे कुणी केल्या? त्यावेळी या राहुल गांधींचं तोंड उघडलं नाही, त्यावेळी तिकडं त्यावेळेला निषेध केला नाही. पण अशा या निवडणुकीच्या माध्यमातून हे जे काही हिंदू धर्माला देवधर्म देवतांच्या वरती हे जे अन्याय करतात, अनापशनाप बडबडतात, काय म्हणतात हिंदूंना मलेरिया, डेंग्यू असल्या हिंदू धर्मावरती ते आम्हाला तुम्ही नावं ठेवता आणि तरी देखील आम्ही ग बसावं म्हणता. आम्ही आमचा इतिहास काय आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. यामध्ये तुम्ही काढून बघा, कधीही हिंदूंनी परकीयांच्या वरती स्वतःहून आक्रमण केलेलं नाही, पण जो कोण आक्रमण करून आला तर त्याला जशास तसं उत्तर देण्याचं काम देखील आजपर्यंतच्या हिंदू राजांनी केलेलं आहे. आणि हे आपल्या हा इतिहास भारताचा सांगतो. आणि म्हणून राहुल गांधी हा याला कशाचीच काडीची अक्कल नाही. यानं नुसतं खासदार म्हणून संसदेमध्ये जाऊन काय बोलावं हे याला कळत नाही. अकलेचे तारे तोडणाऱ्या राहुल गांधींचा निषेध सगळ्या हिंदू बांधवांनी करावा. आणि आज लक्षात आला असेल, जर काय या लोकांना निवडून दिलं तर भविष्यात हिंदू धर्म अल्पसंख्याक होईल याची दक्षता ओळखून सगळे हिंदू बांधव एकत्र यायला आलेले. हाच पोटशूळ या राहुल गांधीला आणि या काँग्रेसला उठलेला आहे. महाविकास आघाडीमधले सुद्धा संजय राऊत असू देत किंवा दानवे असू देत, काय बोलतात, त्यांनी कुठे हिंदुत्व सोडलं? सगळं हिंदुत्व काँग्रेसच्या मागं शिफ्टासारखी त्यांच्या मागं मागं परपडत निघालेले आहेत. आणि म्हणून आज देशाला गरज आहे मोदींसारख्या नेतृत्वाची. आणि यामध्ये मी सुद्धा या kolhapur मध्ये राहतो, माझ्या सुद्धा मी तालमीचा एका अध्यक्ष आहे. गणपती उत्सव असू देत, दत्ताचे उत्सव असू देत, त्याचबरोबर आमच्या बाजूला लागून बावजीमाला आहे, तिथं ईद असत्यात, त्या ठिकाणी दर्ग्यामध्ये जे काही कार्यक्रम चालतात मुस्लिमांचे, त्याही कार्यक्रमाला आमचा सपोर्ट असतो. आम्ही काही मुस्लिमांच्या विरोधात नाही, पण मुस्लिम बांधवांनी सुद्धा जागृत राहणं आवश्यक आहे. आणि हे काँग्रेसवाल्यांची चाल ओळखली पाहिजे. आपल्यामध्ये भांडणं लावण्याचं काम हे, हे काँग्रेसवाले करतात. त्यामुळे राहुल गांधींना कशाचा इतिहासाची माहिती नाही, त्यांच्यामध्ये कुठल्याही गोष्टीची अभ्यासाची अभाव आहे त्यांच्याकडं.
आणि एवढ्या मोठ्या भारतीय जनता पार्टी सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास हे धोरण घेऊन देशाला प्रगतीपथावर नेणाऱ्या भारतीय जनता पार्टी महायुती ही सरकार चांगलं काम करते. यांच्याकडे मुद्देच नाही. निवडणुकीच्या मोडमधून तुम्ही आता बाहेर पडा, निवडणुका झालेल्या आहेत. आता पुढची पाच वर्षामध्ये विरोधी पक्ष म्हणून काही अन्याय होत असेल, कुठे चुका होत असेल त्यावर तुम्ही बोट ठेवा, ते तुम्ही निदर्शनास आणून ठेवा, आणून द्या लोकांच्या. अशा धर्मावरती बोलून तुम्ही मोठे होणार नाही. जनता सुज्ञ आहे, तुम्हाला हद्दपार करणार आहे. म्हणून तर बत्तीस राज्य असतील त्यामध्ये बावीस राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. तुम्ही तेवीस राज्यामध्ये झिरो आहेसा. तुम्हाला संविधान घेऊन तुम्ही सगळे फिरता पाच पाच वर्ष संविधानाचं पुस्तक, तुम्हाला एकाही खासदाराला, शंभर मधल्या एकाही खासदाराला त्या पुस्तकामध्ये किती पाने आहेत संविधानाची हे सांगता आलं नाही. ह्याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट कुठली नाही. त्यामुळं या ठिकाणी मी राहुल गांधीवर बोलत तेवढं थोडं आहे. राहुल गांधीनं पुढं संसदेमध्ये भाषण करत असताना विचार करून बोलावं आणि धर्मावर जर बोलला, आज तुम्ही संसदेत बोलाय, बाहेर रस्त्यावरून तुम्ही बोलून दाखवा, नाही हिंदू तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. हा हिंदूंचा इतिहास सुद्धा तुम्ही एकदा वाचा. तुम्ही कोण आहात, तुमची पार्श्वभूमी काय आहे, तुमचं घराणं काय आहे, याचीच सगळ्या हिंदूंना आता सगळे माहिती करून देण्याची आवश्यकता आहे. तुम्ही या देशात राहण्याच्या लायकीचं नाही. सोनिया गांधी पंतप्रधान होऊ नयेत म्हणून शरद पवार साहेबांनी सुद्धा त्यावेळेला विरोध केला, हे लक्षात घ्या. गांधी घराण्याचा पंतप्रधान परवडणार नाही आहे. त्यामुळं सगळे हिंदू बांधव एकत्र आलेले आहेत आणि सगळ्यांनी एकत्रच यावं. एक लाख जर एक कोटी हिंदू मध्ये एक लाख लोकांना सुद्धा जर विचारलं तर आक्रमक हिंदू नाही आहे. असे भडक वक्तव्य करणारा जेवढा एक लाख पण निघणार नाहीत. पण जर अंगावर आल्यावर शिंगाव घेणं हे आवश्यक आहे. आम्ही कुणाही मुस्लिम इतर धर्माच्या विरोधात नाही, पण आपला धर्म आपला देव प्रत्येकाला पूजनीय आहे आणि तो राहणार. राहुल गांधी सारख्या बोलला म्हणून काही आमच्यावर फरक पडणार नाही. उलट राहुल गांधी मायनस मध्ये गेलेला आहे. पुन्हा असं वक्तव्य त्यानं करू नये. मी पुन्हा एकदा त्याचा कडक शब्दामध्ये जाहीर निषेध व्यक्त करतो.
Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.